नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. बरेच जण गुरुचरित्र पारायण करत असतात, बरेच स्वामी सेवेकरी आहेत किंवा अन्य लोकही आहेत की जी गुरूचरित्र पारायण करत असतात. तर हे पारायण कशासाठी केलं जातं? तुमच्या घरामध्ये खूप सारा वास्तुदोष असेल, तुम्हाला काही केल्या चांगला मार्ग भेटत नसेल, तुम्हाला जर पित्रांचा त्रास होत असेल, सतत तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, तर अशा कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही संकल्पयुक्त गुरूचरित्र पारायण हे करू शकता. त्याचबरोबर आपल्या गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्याला घराची इच्छा आहे, स्वतःचं घर व्हावं अशी ज्याची इच्छा आहे त्या व्यक्तींनी प्रति महिन्याला गुरुचरित्र करायचं असतं आणि ते तोपर्यंत करायचं असतं जोपर्यंत त्यांचं स्वतःचं घर हे होत नाही तोपर्यंत हे गुरुचरित्र कंटिन्यू चालूच ठेवायचं असतं, बंद करायचं नसतं. तर बऱ्याचदा काय होतं की बरीच लोक, बरेच सेवेकरी आपल्या गुरुचरित्र पारायणाला बसत असतात. कुणी घरी करतं, कुणी केंद्रामध्ये करतं. केंद्रामध्ये केलेल्याचा एक फायदा असतो की घरी जर गुरुचरित्र तुम्ही केलं तर त्या पारायणाचं एकच पारायण तुमचं होतं घरामध्ये आणि त्या एकाच पारायणाचं तुम्हाला फळ भेटत असतं. मात्र तेच पारायण दत्तधामामध्ये किंवा जिथं स्वामींचं केंद्र आहे त्या ठिकाणी जर तुम्ही केलं तर अशा वेळी तुम्हाला तिथं जेवढे सेवेकरी बसलेले असतात, अगदी 300, 400, कधी कधी तर 600, कधी कधी 1000 सुद्धा बसलेले असतात, तर तेवढ्या सगळ्या गुरुचरित्र ग्रंथाचं तुम्हाला पुण्य हे भेटायला सुरुवात होतं. की सामूहिक जी काही आपण सेवा करतो ती जास्त तीव्र गतीने आपल्या आयुष्यावरती प्रभाव करत असते. त्याचबरोबर ज्यावेळेस गुरुचरित्र आपण घरामध्ये करतो त्यावेळी इतर कोणतीही सेवा आपल्या हातून होत नाही. मात्र तेच पारायण आपण जर केंद्रामध्ये केलं तर काय होतं, केंद्रामध्ये रोजच्या रोज वेगवेगळे याग असतात, जसं की गणेश याग असतो, चंडी याग असतो, मल्हारी याग असतो, असे बरेच याग असतात. नंतर महादेवांचं रुद्र याग असतो, असे बरेच याग असतात की ज्या होमांना बसण्यासाठी आपल्याला संधी भेटते आणि एकही रुपया आपल्याकडून तिथं घेतला जात नाही. विनामूल्य आपल्याला केंद्रामध्ये ही सेवा रुजू करण्याची संधी भेटत असते. त्याचबरोबर प्रहर सेवा, आता जी लोक गुरुचरित्राला बसणार नाहीत त्यांनी कमीत कमी प्रहर सेवा 15 मिनिटाची असो, 1 तासाची असो, 2 तासाची असो, ही प्रहर सेवा नक्कीच करावी. प्रहर सेवा केल्यामुळे अगदी 24 तास प्रहर आपल्या आयुष्याचे हे स्वामी महाराज करायला सुरुवात करतात. म्हणजेच काय, तर तुमची सगळी जबाबदारी ही महाराज घ्यायला सुरुवात करतात, स्वामी महाराज स्वतःवरती घेतात. तर त्याच्यासाठी प्रहर सेवा ही अतिशय महत्त्वाची आहे. आता गुरुचरित्र करणाऱ्या बऱ्याच लोकांच्याकडून एक अशी चुकी होते की ज्यामुळे त्यांचं पारायण अपूर्ण राहतं, ते पारायण पूर्णत्वास जात नाही आणि त्यांना कोणतंही फळ त्या पारायणाचं भेटत नाही. ते कसं, ज्यावेळी आपण केंद्रामध्ये पारायण करतो किंवा ज्यावेळी घरामध्ये पारायण करतो आणि एखादी जर अडचण आली, एखादं जर त्या काळामध्ये तुम्हाला सुतक आलं किंवा विटाळ आला किंवा कोणतीही अडचण आली तर अशा वेळी ते पारायण अपूर्ण राहतं. ती जबाबदारी तुमची असते, कारण तो ग्रंथ तुमचा असतो, संकल्प तुम्ही सोडलेला असतो, त्यामुळे त्या ग्रंथ हा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील तुमची असते. त्यामुळे त्या ठिकाणी मग अगदी घरामध्ये जरी असलं तरी एखाद्या ब्राह्मणांच्याकडून किंवा परभावकीतल्या लोकांच्याकडून तुम्ही हे पारायण पूर्ण करून घ्यायचंच आहे. याची जबाबदारी जर तुम्ही घेणार असाल तरच गुरुचरित्र करा, अन्यथा या पारायणाचा दुरुपयोग अजिबात करू नका, कारण याचे अतिशय दुष्परिणाम सुद्धा आहेत. कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि कठीणातील कठीण इच्छा, अपेक्षा ज्या काही आहेत, अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करण्याची ताकद ही गुरुचरित्रामध्ये आहे. आणि अशा या अमृततुल्य ग्रंथाचा आपल्याकडून जर अपमान झाला तर ते कोणत्याही पद्धतीनं तुमचं ते गुरुचरित्र आहे ते रुजू होत नाही. त्याचबरोबर बऱ्याच महिला अशा आहेत की गुरुचरित्र पारायणाला बसतात, बसल्यानंतरच पहिल्याच दिवशी तिथं केंद्रामध्ये सांगितलं जातं किंवा तुम्हाला माहीत देखील नसेल, म्हणून मी तुम्हाला सांगते की टिकली अजिबात चालत नाही. गुरुचरित्र पारायण काळामध्ये जोपर्यंत तुम्ही वाचनाला बसलेला आहात तोपर्यंत मग तुमचं वाचन 2 तास चालो, 1 तास चालो किंवा तुम्ही एखाद्या होमाला हवनाला बसला तर अशा वेळी टिकली अजिबात चालत नाही. कुंकूच लावायचं असतं आणि ते कुंकू देखील इथं खाली लावलेलं चालत नाही. भ्रुकुटी मध्यावरती या ठिकाणी आपल्याला कुंकू लावणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर गुरुचरित्र केलं तर तुम्हाला अजिबात कोणताही त्रास होणार नाही. बऱ्याच महिला टिकली लावतात, केस मोकळे सोडतात. केस मोकळे सोडलेल्या महिलांना देखील अतिशय त्रास होतो गुरुचरित्र पारायण करत असताना. मग अगदी वाचन चालू असताना त्यांना भीती वाटेल किंवा एखादी वाईट शक्ती त्यांच्यावरती हावी सुद्धा होते. अशा सुद्धा घटना बऱ्याच जणांनी स्वतःच्या डोळ्यांनी केंद्रामध्ये पाहिलेल्या आहेत. जे गुरुचरित्र पारायण केंद्रामध्ये करतात त्यांना या गोष्टींचा अनुभव आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण तुम्ही करणार असाल मग तुम्ही घरामध्ये करा किंवा केंद्रामध्ये करा, केस अजिबात मोकळे सोडायचे नाहीत. वेणी कंपल्सरी हवी आहे किंवा तुम्ही आंबाडा सुद्धा घालू शकता, मात्र मोकळे केस अजिबात सोडायचे नाहीत. टिकली अजिबात लावायची नाही. 2 तरी बांगड्या काचेच्या हिरव्या आपल्या हातामध्ये <clears throat> असल्याच पाहिजेत. असं म्हणतात की गुरुचरित्र करत असताना जर 2 जरी काचेच्या बांगड्या तुमच्या हातामध्ये असल्या तर अक्षरशः तुमची कुळस्वामिनी तुम्हाला बळ देते तो वेद पूर्ण करण्यासाठी. त्याच्यासाठी 2 तरी काचेच्या हिरव्या बांगड्या आपल्या हातामध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिला, म्हणजे मला कुणाच्या विषयी कमेंट नाही करायची, पण बऱ्याच महिला ड्रेस वगैरे घालतात, तर ड्रेस तुम्ही घाला, ओढणीचे घाला, त्याबद्दल काही दुमत नाही. मात्र कसं असतं, गुरुचरित्र ज्यावेळेस तुम्ही करताना आणि ज्यावेळेस तुम्ही साडी घालता आणि ज्यावेळेस तुमची जी नाभी आहे ती ओपन असते, म्हणजे साडी घातल्यानंतर आपली नाभी जी ओपन असते ती नाभी आपलं जे आहे गुरुचरित्र वाचन चालू आहे किंवा जी दैवी ऊर्जा आहे ती शोषून घेण्याचं काम ही ती नाभी करत असते. म्हणून कंपल्शन असतं, म्हणून आपल्याला सक्ती केली जाते की गुरुचरित्र पारायण काळामध्ये तुम्ही साडीच घाला. असं काही नाही की तुम्ही ड्रेस घातल्यानंतरच तुमच्यावरती स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची कृपा होणार आहे आणि साडी घातल्यानंतर होणार नाही, किंवा साडी घातल्यानंतर होणार आहे आणि ड्रेस घातल्यानंतर होणार नाही. तर त्याचं कारणच ते आहे की आपली जी नाभी आहे ती कुठून ना कुठून तरी ब्रह्मांडाशी कनेक्टेड असते आणि त्या नाभीच्या द्वारे आपण जास्त ऊर्जा शोषून घेऊ शकतो, आपल्या अवतीभोवती एक संरक्षण कवच हे निर्माण करू शकतो. त्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण करत असताना प्रत्येक महिलेने साडी घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा, काय काय सगळ्या म्हणजे सगळे नियम फॉलो करतात. आता सगळ्यांना माहित आहे काय खायचं काय नाही खायचं, तरी सुद्धा सांगते. द्विदल धान्य चालत नाही, एकदल धान्य चालतं. पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता. चपाती, ज्वारी किंवा तांदूळ तिन्हीपैकी कोणतंही एक म्हणजे भात तुम्ही खाऊ शकता. भात खाल्ला तर चपाती किंवा भाकरी खायची नाही, कोणतंही एक धान्य तुम्ही निवडू शकता. त्याचबरोबर कांदा लसूण अजिबात खायचा नसतो, वर्जित करायचा असतो. आणि अशामध्ये ना बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की शेंगदाणे खाल्लेले चालतात का? तर हो चालतात. शेंगदाणे काही द्विदल धान्यामध्ये येत नाही, ते तेल बियाण्यामध्ये मोडतं, त्यामुळे तुम्ही शेंगदाणे खाल्ले तरी चालतात. मात्र मी तर म्हणेन की पित्तजनक पदार्थ अजिबात खाऊ नका. मी फक्त आणि फक्त हिरवी मिरची आणि भेंडी, फ्लावर, कोबी अशा भाज्या खाते, बाकी कोणतीही भाजी खात नाही. पहिल्या दिवशी म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की एक भाजी कंपल्सरी असावी. मग बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की पहिल्या दिवशी जर बटाट्याची भाजी खाल्ली तर 7 दिवस बटाट्याचीच भाजी खायचं का सकाळ संध्याकाळ? तर नाही. काय करायचंय तुम्हाला की सकाळी समजा बटाट्याची भाजी केली तर तुम्ही संध्याकाळी भेंडीची भाजी करू शकता, दुसऱ्या दिवशी सकाळी कोबीची करू शकता, संध्याकाळची नंतर फ्लावरची करू शकता. दूध तुम्ही कंपल्सरी घेऊ शकता, दुधावरती कोणतंही रोकटोक नाही. नंतर फळे तुम्ही सगळी खाऊ शकता, फळांच्या वरतीही कोणतंही बंधन नाही. गुरुचरित्र बिना भीता मनात अगदी अजिबात कोणतीही शंका कुशंका न बाळगून पवित्र मनाने गुरुचरित्र करा, तुम्हाला अतिशय सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही झोपी जाता त्यावेळेस संध्याकाळचं आपल्याला आपल्या हातून ज्या काही चुका झालेल्या असतील तर त्या चुका माफ व्हाव्या याच्यासाठी विष्णू सहस्त्रनाम हे पाठ करायचं असतं. हा जो पाठ आहे तो एक वेळेस वाचन करायचा असतो आणि नंतरच झोपी जायचं असतं. झोपत असताना तुम्ही चटईचा वापर करू शकता, एखादं साधी सतरंजी घेऊ शकता, ब्लँकेट अंगावरती घेऊ शकता. मात्र कापसाची कोणतीही वस्तू तुम्ही वापरू शकत नाही, तुम्ही बेडवरती झोपू शकत नाही, नंतर उसुची घेऊ शकत नाही, अशा वस्तू तुम्ही वापरायच्या नाहीत. जे काही तुमचं अंथरूण पांघरूण असेल त्याच्यावरती दुसरं अन्न खाणाऱ्या व्यक्तीला झोपून द्यायचं नसतं. आपलं जे अंथरूण आहे ते सेपरेटच असावं. आपण संपूर्ण 7 दिवस देवाच्या सानिध्यामध्येच झोपावं, कारण ती ऊर्जा जी असते ती आपल्यासोबत असते. तुम्हाला या 7 दिवसांमध्ये तुमच्या भविष्याचा काही संकेत मिळतो. तुमच्या भूतकाळामध्ये जर काही घडलं असेल आणि कशामुळे घडलं असेल तर ते सुद्धा दृष्टांत देतात आपले स्वामी महाराज. स्वप्नामध्ये येऊन त्या प्रकारे दृष्टांत देतात. तुम्हाला देखील ती प्रचिती हवी असेल तर डाव्या कुशीवरती झोपायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला त्या प्रचिती यायला सुरुवात होतील. अजून एक सांगायचं झालं तर अजिबात काळा रंग वापरायचा नाही. ब्लँकेटमध्ये सुद्धा काळा रंग नसावा. 7 दिवस तुम्ही जे वस्त्र परिधान करणार आहात त्याच्यामध्ये सुद्धा काळा रंग नसावा. आणि एक ताई होत्या गेल्या वर्षी आमच्यासोबतच केंद्रामध्ये बसलेल्या होत्या पारायणासाठी आणि त्यांना अचानक 5व्या दिवसापासून त्रास व्हायला लागला. त्रास म्हणजे काय की अंथरुणावर झोपल्या की त्यांना अतिशय रडू यायचं, डोकं वगैरे असं जड व्हायचं. आणि नंतर त्यांनी केंद्रामध्ये प्रश्न केला की मी सगळे म्हणजे मी जे आहे ते सगळे नियम पाळलेले आहेत तरी सुद्धा मला एवढा त्रास का होत आहे. मग नंतर आम्ही ज्यावेळेस त्यांची चौकशी केली त्यावेळेस आम्हाला असं निदर्शनास आलं की त्या उशाखाली एक टॉवेल घेत होत्या आणि त्या टॉवेलचा रंग हा काळा होता, त्याच्यामध्ये काळा रंग होता आणि त्यामुळे त्यांना तो त्रास व्हायला सुरुवात झालेला होता. नंतर आम्ही असं म्हटलं की तुम्ही तो टॉवेल बदला, तुम्ही दुसरं काहीतरी घ्या उशाखाली, जेणेकरून तुम्हाला नंतर काही सुद्धा त्रास होणार नाही. तर त्यांनी लगेच त्याच दिवशी बदलला संध्याकाळचा झोपताना आणि दुसऱ्या दिवशी केंद्रामध्ये आल्यानंतर तर अनुभव सांगितला की मला आज कोणताही रात्री त्रास झाला नाही. त्याच्यासाठीच मी सांगत आहे की काळा रंग अजिबात वापरायचा नाही. चामड्याचं वस्त्र घेऊन अजिबात जवळ बसायचं नाही. चामड्याची कुठलीच वस्तू, एखादी पर्स असो, म्हणजे आपण केंद्रामध्ये पारायणाला गेलो की बऱ्याच जणींच्याकडे चामड्याच्या वस्तू असतात, जसं की पर्स असते, पुरुष मंडळी असली तर त्यांचा बेल्ट असतो, तर अशा गोष्टी वापरायच्या नाहीत. नाईट पॅन्टवरती अजिबात गुरुचरित्र केलेलं चालत नाही. सर्व दादा सेवेकऱ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की नाईट पॅन्ट घालून तुम्ही अजिबात गुरुचरित्र करू नका. व्यवस्थित आपलं सोवळं तुम्ही घालू शकता, जसं की तुम्ही फुल पॅन्ट घालू शकता आणि त्या पॅन्टमध्ये सुद्धा तुम्ही निळा रंग किंवा काळा रंग वापरू नका, लाईट कलर वापरा आणि पांढरा पांढरा कुर्ता वापरू शकता, पिवळा, भगवा असे कुर्ते तुम्ही घालू शकता. प्रयत्न करा सोगळी कपडे घालण्याची, कारण ती जी ऊर्जा असते आपली दत्त महाराजांची, ती ऊर्जा आपल्या अवतीभोवती प्रवेश करत असते, फिरत असते आणि आपल्याला आशीर्वाद देत असते. तो आशीर्वाद ग्रहण करण्याची पात्रता आपल्यामध्ये असावी. कोणत्याही चुकीमुळे तो आशीर्वाद हा वाया जाऊ नये एवढंच म्हणायचं आहे. आणि एकंदरीत बऱ्यापैकी मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, तरी देखील गुरुचरित्र पारायणाबद्दल जर एखादा प्रश्न असेल तर तुम्ही तसा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला विचारा. मी त्या प्रश्नाचं देखील योग्यरित्या नक्कीच तुमचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर देईन. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.